नमस्कार, चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला गव्हाच्या पिठापासून गुलाबजाम बनवून दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. कोणाला तुम्ही हे खाण्यासाठी दिले तर कोणाला वाटणारच नाही हे गव्हाच्या पिठापासून बनवले आहे. तर मी यामध्ये सोडा घातलेला नाही. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या चॅनलच्या सर्व अपडेट्स हे तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. गुलाबजाम बनवण्यासाठी इथे मी घेतले आहे 1 वाटी गव्हाचे पीठ. पहिले पीठ आपल्याला भाजून घ्यायचे आहे, त्यासाठी मी कढईमध्ये टाकते 1 ते 2 चमचा तेल. इथे तुम्ही साजूक तुपाचा पण वापर करू शकता. तेल थोडेसे गरम झाले की गॅस हा मी मंद आचेवर करते आणि ह्यामध्ये टाकते 1 वाटी गव्हाचे पीठ. अगदी मंद आचेवर आपल्याला हे 5 मिनिट भाजून घ्यायचे आहे, जोपर्यंत ह्याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत. गॅस हा हाय फ्लेमवर करायचा नाही, नाहीतर हे पीठ जळून जाईल आणि गुलाबजाम हे कडू लागतील. अगदी मंद आचेवर मी ह्याचा कलर बदलेपर्यंत हे पीठ भाजून घेणार आहे. एक 5 मिनिटांनी पहा, तुम्हाला ह्याचा कलर चेंज झालेला दिसत असेल. ह्या स्टेजला आपण गॅस बंद करूया. तर हे पीठ भाजण्यासाठी तुम्हाला कमी जास्त टाईम लागू शकतो. हे पीठ मी एका भांड्यामध्ये काढून घेते. पीठ थंड होतंय तोपर्यंत आपण याचा पाक बनवून घेऊया. तर पाक बनवण्यासाठी एक भांडे मी गॅसवर ठेवले, त्यामध्ये मी टाकते 1 वाटी साखर. 1 वाटी साखरसाठी आपण 1.25 वाटी पाणी घेणार आहोत. सर्व प्रमाण हे एकाच वाटीने घ्यायचे. हे प्रमाण अचूक पाहिजे तरच पाक हा छान तयार होईल. पहिले आपण साखर विरघळून घेऊया. तर बघा, साखर विरघळेपर्यंत चमच्याने सतत हलवत राहायचे आहे, जेणेकरून साखर यामध्ये लवकर विरघळेल. बघा, तर आता साखर चांगली विरघळली आहे. ह्याचा आपल्याला 1 तारी किंवा 2 तारी पाक तयार करायचा नाही. हातास हे चिकट लागेल इतपतच आपल्याला ह्याचा पाक तयार करायचा आहे. तर बघा, जसे मध असते त्याप्रमाणे तुम्ही ह्याचा पाक तयार करून घ्या. बघा, हे आता हाताला चिकट लागत आहे आणि थोडेसे घट्टसर असे झाले आहे, जसा मध असतो तसे. तर ह्या स्टेजला आपण गॅस बंद करूया. बघा, तर आता पीठ चांगले थंड झालेले आहे. ह्यामध्ये मी घालते किसून जायफळ. छोटा अर्धा चमचा जायफळ होईल एवढी आपण ह्यामध्ये जायफळ घालूया. ह्याऐवजी तुम्ही वेलची पूड पण वापरू शकता. 1 चमचा ह्यामध्ये मी घालते साजूक तूप. साजूक तूपऐवजी तुम्ही तेलाचा वापर केला तरी चालेल. हे अजूनच टेस्टी होण्यासाठी ह्यामध्ये मी घालते 1 चमचा दुधाची साय. दुधाच्या साईऐवजी तुम्ही ह्यामध्ये मिल्क पावडर घालू शकता जर तुमच्याकडं अवेलेबल असेल तर. चिमूटभर मी ह्यामध्ये घालते मीठ. घातलेले सर्व जिन्नस मी पहिले मिक्स करून घेते. तर बघा, इथे मी मिक्स करून घेत आहे. तर इथे हातावर एक गोळा तयार होतोय, म्हणजे सर्व मटेरियल चांगले मिक्स झालेले आहे. आता आपण याचे पीठ मळून घेऊया. तर मी इथे पीठ मळण्यासाठी दुधाचा वापर करत आहे.
दूध इथे मी नॉर्मल टेम्परेचरवरचे यूज केलेले आहे, कच्चे दूध नाही. याचा आपण एक आता नरम सॉफ्ट असा गोळा मळून घेऊया. खूपच सॉफ्ट असा याचा गोळा मळून घ्यायचा. याचा गोळा जर हार्ड झाला तर गुलाबजामला क्रॅक येतात, तसे पण नॉर्मली क्रॅक येताच, पण जर याचा गोळा हार्ड झाला तर गुलाबजाम तेलात विरघळू शकतात. तर इथे महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मी ह्यामध्ये सोडा घातलेला नाही. तुम्हाला जर घालायचा असेल तर तुम्ही ह्यामध्ये चिमूटभर सोडा वापरू शकता, जास्त सोडा घालायचा नाही. सोडा घातल्यामुळे तुमचे गुलाबजाम अजूनच सॉफ्ट असे होतील. तर बघा, इथे मी गोळा मळून घेतला आहे. एकदमच सैलसर मऊ असा हा गोळा मी मळून घेतला आहे. तर इथे मी टाकते अर्धा चमचा साजूक तूप आणि ह्या तुपामध्ये परत गोळा मळून घेते, जेणेकरून हा अजूनच सॉफ्ट होईल. बघा, तर तुम्ही ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता कशा प्रकारे आपल्याला हे पीठ मळायचे आहे. एक 10 मिनिटं आपण हे पीठ भिजवण्यासाठी ठेवणार आहोत. तर 10 मिनिटांनंतर आपण लगेचच याचे गुलाबजाम बनवायला घेऊया. तर अर्धा इंचाचा गोळा घेऊन हातावर गोल गरगरीत ह्याचा गोळा बनवून घ्यायचा. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही गुलाबजाम बनवू शकता. तर मी इथे मध्यम आकाराचे गुलाबजाम बनवून घेत आहे. अगदी दाबून दाबून हा गोळा तयार करायचा, जेणेकरून ह्यामध्ये क्रॅक्स हे कमी येतील. तर इथे मी सर्व गुलाबजाम बनवून घेतले आहेत. तर मध्यम आकाराचे माझे एकूण 12 गुलाबजाम एका वाटीमध्ये तयार झाले आहेत. तर आता हे तळण्यासाठी घेऊया. कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवले. तेल गरम झाल्यावर गॅस हा अगदी मंद करायचा आणि सर्व गुलाबजाम ह्यामध्ये सोडून घ्यायचे. माझे सर्व गुलाबजाम मी ह्यामध्ये सोडून घेणार आहे. तुमचे तेलामध्ये जेवढे बसतील तेवढे गुलाबजाम तुम्ही ह्यामध्ये सोडून घ्या. तर लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. तर गुलाबजाम टाकल्यावर लगेच याला हात लावायचा नाही. एक 2 मिनिटांनी आपण हे थोडे पलटी करून घेणार आहोत. हे तुम्हाला फुल फ्लेमवर तळून घ्यायचे नाही, नाहीतर हे वरून ब्राऊन तर होतील पण आतून हे कच्चे राहतील. त्यामुळे शक्यतो मंद आचेवर किंवा लो टू मीडियम फ्लेमवर तुम्ही ह्याला तळून घ्या. सारखे उलाटणीने हलवत हे तळून घ्यायचे, जेणेकरून ह्याला सर्व बाजूने सारखा कलर येईल, कुठून कमी जास्त असा होणार नाही. बघा, तर आता ह्याला छान ब्राउनिश कलर आलेला आहे. आता मी हे काढून घेते. ह्यामधून काढून डायरेक्ट मी हे पाकात टाकणार आहे. तर बघा, डायरेक्ट हे पाकामध्ये टाकायचे. पाकामध्ये टाकल्यावर आपण गॅस चालू करूया आणि 1-2 मिनिटं आपण हे पाकामध्ये चांगले मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून ह्यामध्ये पाक चांगला मुरेल. 2 मिनिटांनंतर गॅस बंद करूया आणि हे ह्यामध्ये मुरण्यासाठी ठेवूया. गुलाबजाम ह्यामध्ये चांगले मुरल्यानंतर पहा, हे वाटताय का गव्हाच्या पिठापासून बनवले आहे. तुम्ही जर कोणाला खायला दिले तर कोणाला विश्वासच बसणार नाही की हे गव्हाच्या पिठापासून बनवले आहेत. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे नक्कीच एकदा गुलाबजाम बनवून पहा आणि कसे झाले हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा.